नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता उन्हाळा चालू आहे, मुलांना सुट्ट्या आहे, मग बाहेर खेळतात उन्हामध्ये मुलं, तर मग त्यांना असं छोटे छोटे भूक लागतात किंवा आपण असं छोटे छोटे नाश्त्याचे प्रकार पण बनवतो. तर त्याचाच एक प्रकार आपण इथे बघतोय, तो म्हणजे चीझी पाव. हा एकदम झटपट बनणारा पदार्थ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता मी इथे कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा होता तो बारीक कापून घेतलेला आहे. इथे मी तीन शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवी, लाल, पिवळी. तुम्हाला हिरवी भेटली तर तुम्ही हिरवी घेऊ शकतात, या तिन्ही भेटल्या तर तिन्ही घेऊ शकतात. कलरफुल दिसतं मस्त, म्हणून मग मुलांसाठी मी अशा घेतलेल्या आहेत. इथे कॉर्न घेतलेले ते एक छोटी वाटी घेतलेली आहे कॉर्नची. त्याचबरोबर इथे टमाटर घेतलेलं आहे मी, एक टमाटर होतं ते घेतलेलं आहे आणि पनीर घेतलेले आहे, त्याचे पण काप करून घेतलेले असे छोटे छोटे. हे सगळं मिक्स करून घेऊ आपण पहिले. तर याच्यामध्ये आपण मेयोनीज घालतोय, साधारण एक चमचा आहे छोटा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे पावामधलं आतमधलं स्टफिंग बनवते मी, हे पावाच्या आतमधलं. तुम्ही तर मेयोनीज जास्त पण टाकू शकतात, आवड आवडत असेल मुलांना तर जास्तही टाकू शकतात. आणि इथे ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या तुम्ही इथे वापरू शकतात मुलांच्या आवडीनुसार. तर आपण इथे रेड चिली सॉस घालतोय, साधारण एक चमचा. इथे तुम्ही कोणते सॉस वगैरे घालू शकतात, तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही घाला. म्हणजे काय होतं की थोडंसं मुलांना छान वाटतं मग खायला पण. टोमॅटो केचप टाकते अर्धा चमचा. आता हे छान असं मिक्स करून घेऊ आपण. इथं मी दोन चमचे ॲरेगानो टाकते, तुम्ही मिक्स हर्ब्स असतात ते पण टाकलं तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण.
आता आपण इथे आपलं होममेड ओव्हन तयार केलेलं आहे. मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक स्टँड ठेवायचा. कमीत कमी दहा मिनिटांसाठी आपलं हे गरम होऊ द्यायचं आपल्याला. आता मी इथे एक पावाची लादी घेतलेली आहे. मी इथे चार पावांची लादी घेतलेली आहे, तुम्ही सहाची घेतली तरी चालेल. आता हे जे आहे ना आपल्याला इथून असं कट करून घ्यायचे, म्हणजे दोन भाग करून घ्यायचे याच्यावर. आता मी या पावांवर पिझ्झा सॉस लावते. तर आपण याच्यावर मोझरेला चीज घालतोय, थोडं जास्त घालते मी. तर असे स्लाइस करून ठेवून द्यायचे याच्यावर पावावर, आणि ह्या वरतून असा पाव दाबून द्यायचा, बघा असा ठेवून द्यायचा. आता हे आपण कढईमध्ये ठेवू. बघा असं ठेवून घ्यायचा आणि वरतून थोडासा आपलं हे असतं ना बटर, ते असं ब्रशने थोडं लावून घ्यायचं. आता आपण हे झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊ. हे बघा मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर हे बघा आपण याला असं थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. वरतून मिक्स हर्ब्स किंवा ॲरोगॅनो लावलं तरी चालेल, तेही नसेल तर मग पिझ्झा सिझलिंग भेटतं, तेही घेतलं तरी चालेल. हे बघा तर आता आपलं चीज पाव तयार झालेले ते किती छान झालेले बघा, मस्त चीजी झालेले आहे बघा. हे बघा. बघा इथे आपलं मस्त इन्स्टंट चीजी पाव बनवून तयार झालेला आहे. झटपट बनतो आणि इथे आपण सगळे व्हेजिटेबल्स वापरले त्याच्यामुळे हे हेल्दी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.